काय
हॅलो नमस्कार
श्री स्वामी समर्थ. स्वराची आंघोळी झालेली आहे, स्वरा बसलेली आहे ना. काय करते स्वरा उठून? हो ना, स्वामींचे सकाळपासून छान असे कीर्तन भजन सगळे झाले ऐकून. तर स्वरा बसलेली आहे, माझी झालेली आहे देवपूजा. तर ताईपासून काय काय चालू असतं, चला तर मग मी आता तुम्हाला सकाळचा ब्लॉग दाखवणार आहे, तर काय काय चालू असते. तर आज आहे संडे, तर संडे. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी छोटासा एक कशी करते तेही तुम्हाला माझ्या पद्धतीने मी दाखवली आहे. सकाळची देवपूजा कशी करते. तर सकाळचा टाईम आहे, स्वरा उठलेले, शिवांश काय उठलेला नाही आमचा अजून. तर तेही व्हिडिओ पहा, मोठेही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉन, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर इथे मी दाखवणार आहे तुम्हाला भारंग्याची भाजी. तर पावसाळा चालू झालेला आहे, तर पाऊस तर मे महिन्यात, अर्ध्या मे महिन्यातच पडलेला आहे, त्यामुळे कसं काय काय भाज्या आलेल्या आहेत ऑलरेडीवरती. तर इथे आहे ही भारंग्याची भाजी, ही भारंग्याची भाजी आहे. तर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर सांगा, मी याचं रेसिपी टाकेन. तर हे आता दादा गेला होता मल्हारगडावरती, आता तोच देतो दरवर्षी आम्हाला भारंग्याची भाजी. तर त्यामुळं या आहे इथे भारंग्याची भाजी अशी आहे की नाही स्वरा?
हो.
तर मस्त लागते खायला आणि पावसाळ्यात उगवतात ह्या भाज्या, पावसाळ्यात मिळतात, त्यामुळं तुम्हाला कुठे भेटली तर नक्की आणा. काही खतांचा वगैरे कसला वापर होत नाही, कीटकनाशक वगैरे मारलं जात नाही. हे आपली रेग्युलर फक्त पाऊस पडल्यावरती ही भाजी उगवते आणि खूप टेस्टी पण असते, पौष्टिक पण असतात ह्या पालेभाज्या ज्या अशाच उगवल्या जातात त्या. तर कुठे भेटली मला जर भारंग्याची भाजी किंवा ट्रेकिंगची व्हिडिओ पाहिजे असतील तर कोकण कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे जाऊन पहा भारंग्याची भाजी भाजी वगैरे. तर मल्हारगडावरती गेले होते, तर तो व्हिडिओ तो टाकणार, तर तुम्ही त्या चॅनललाही सबस्क्राईब करा, तिथे जाऊन तुम्ही पहा आणि पहा कसं वाटतं ते तेही व्हिडिओ. या पद्धतीने तुम्ही भाजीचे व्हिडिओ पाहू शकता, कारण पावसाळ्यात तो कुठे कुठे जातो, तिथून भाजी आणतो आणि त्या भाज्या आम्हाला देतो. तर मी तेच तुम्हाला भाजी चाललेत ऑफिसच्या मीटिंगसाठी. तर आता ते नाश्ता करतील, बाहेर गेलेत तर ते नाश्ता करतील आणि मग ऑफिसच्या मीटिंगला जातील. तर असेच कंटिन्यू ब्लॉग पहा तर तुम्ही. तर चला मग नाश्त्याला काय बनवते ते पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हे की नाही स्वरा? आणि.
कोकणचा रानमेवा अळू. तर इकडे जंगलात फिरलो की पण आपल्याला भेटतात अळू. तर तोही गेला होता रानात ट्रेकिंगसाठी जातात तर तेव्हा हे भेटलेले आळू आहेत. आणि ही भारंग्याची भाजी अशी मस्त आता कवळी भर भाजी आलेली आहे. हे पहा, इथे मी काय काय नाश्त्याला बनवायला घेतलं आहे. बीट आहे, गाजर आहे, बटाटे उकडून घेतलेले आहेत, पाच बटाटे आहेत इथे, कॉर्न घेतलेले आहेत, मक्याचे दाणे, इथे कांदा आहे, रवा, तिखट, मीठ, आपल्याला जेवढे मसाले घालायचे ते घातलेले आहे त्याच्यात. आता हे मिक्स करायचे आपल्याला मस्त असे घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने मी स्वरा नाश्ता करायला बसली ना, हां या नाश्ता करायला असं. हो, इकडे साहेब उठले, त्यांचं आवरून झालंय है ना. काय रे शिव, झालं आवरून? हम्म. आज पुन्हा पाऊस चालू झालेला आहे. पुन्हा आज पाऊस चालू आहे.
हॅलो, हे पहा आता मम्मी भाजी साफ करते. हे बघा,
भारंग्याची भाजी जी मी साफ करते आता, आणि अशी साफ करायची असते. मग पुढे आण जरा
हे बघा
व्हिडिओ स्वरा हे करते इकडे इकडे. हे पहा, ही भाजी आहे ना, तर याची पानं घ्यायची काढून आणि जितकं कवळं भाग आहे ना तितकं काढून घ्यायची, कारण आता जी भाजी आहे ना पावसात तर ती छान अशी कवळी असते, त्यामुळे अशी काढून घ्यायची भाजी जितकी कवळी आहे तितकी.
अशी
आणि पानं तर अगदी कवळी कवळी लुसलुसीत आहेत मस्तपैकी. तर या पद्धतीने ही भाजी काढून घ्यायची आणि धुवून मग ती चिरून आपल्याला उकडून घ्यायची, म्हणजे वाफवून घ्यायची छान अशी.
है ना,
आणि मग आपल्याला कांदा, मीठ, तेल घालून छान अशी आपल्याला तयार करून घ्यायचे. मी ही इथं तोडून घेतलेली आहे, आता ही साफ करून घ्यायची.
हे बघा.
बघू मग आपल्याला ही भाजी अशी साफ करून घ्यायची. मस्त अशी कवळी आहे भाजी. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग टाटा, बाय बाय. शिव बाय कर, bye bye.
Bye bye
आणि दीदी कुठे गेली? दीदी बाय नाही करत आहे. Bye bye.
bye bye.